कर्जत शहरात पुन्हा एकदा चोरट्यांनी धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान आता चोरट्यांनी चक्क विद्यार्थी शिकत असलेली शाळाच लुटली असल्याचा प्रकार समोर आलाय. कर्जत शहरातील अभिनव ज्ञान मंदिर प्रशाळा अज्ञात चोरट्यांनी फोडून शाळेच्या कपाटातील सतरा हजार रोख रक्कम घेऊन चोर फरार झालेत. याबाबत आता शाळा व्यवस्थापन कमिटीकडून कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून चोरट्यांनी बंद घरं आणि दुकानं फोडण्यावर आपलं लक्ष केंद्रित केल्याचं चित्र होतं. त्यातच आता या चोरट्यांचा मोर्चा मात्र विद्यार्थी शिकत असलेल्या ज्ञान मंदिराकडे अर्थात शाळेकडे वळलेला दिसतोय. ज्या शाळेत विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे तसंच चांगलं वाईट काय याची शिकवण शिकवली जाते, त्याच शाळेत चोरट्यांनी आपला मुक्काम हलवल्यानं भीतीचं वातावरण आहे. कर्जत शहरातील प्रचलित असणाऱ्या अभिनव ज्ञान मंदिर प्रशाळा अज्ञात चोरट्यांनी अठरा फेब्रुवारी रोजी रात्री अंधाराचा फायदा घेत लुटली होती. शाळेच्या मुख्य दरवाजाचं कुलूप फोडून यानंतर कार्यालयाचं कुलूप देखील चोरट्यांनी सोबत आणलेल्या हत्यारानं फोडत प्रवेश मिळवला. यानंतर कार्यालयातील कपाटाचं कुलूप फोडून कपाटातील एकूण सतरा हजार चारशे ब्याण्णव रुपये चोरट्यांनी लंपास केले. याबाबत शाळा व्यवस्थापन कमिटीनं आता कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अज्ञात चोरट्यांविरोधात कर्जत पोलीस ठाण्यात भादवी क तीनशे ऐंशी, चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस सहाय्यक स्वप्नील येरुणकर हे करत आहेत. शाळेच्या काही पावलांवर न्यायालय असल्यानं या परिसरात चोरी घडत असल्यानं सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.